तुझ्यात तर हिंमत असेल ना तर तुझ्या आयडीला तुझा फोटो लाव ना आणि मग कमेंट कर. माझ्यात हिंमत आहे म्हणून आज मी तुझ्यावर व्हिडिओ बनवते. तुझ्यात हिंमत असेल ना तर आयडीला फोटो लावायचा आणि एक शॉर्ट व्हिडिओ बनव तुझ्या घराचा. मला पण बघू दे तू किती जहागीरदार आहे आणि कशा प्रकारे तुझं घर आहे. माझं छोटं घर असलं तरी माझ्यासाठी एका स्वर्गापेक्षा कमी नाही आहे, कारण ते माझ्या हक्काचं आहे. नाही आहे माझ्या घरात खायला, देतीस का मला आणून? तुझ्यात लय वतू चाललं असेल तर दे थोडंफार, गरिबाला दिलं तर तेवढंच आमचा आशीर्वाद तुला लागेल ना, त्यामुळं म्हणलं दे, देत असली तर. तुझ्यात तर हिंमत असेल ना तर तुझ्या आयडीला तुझा फोटो लाव ना आणि मग कमेंट कर. माझ्यात हिंमत आहे म्हणून आज मी तुझ्यावर व्हिडिओ बनवते. तुझ्यात हिंमत असेल ना तर आयडीला फोटो लावायचा आणि एक शॉर्ट व्हिडिओ बनव तुझ्या घराचा. मला पण बघू दे तू किती जहागीरदार आहे आणि कशा प्रकारे तुझं घर आहे. माझं छोटं घर असलं तरी माझ्यासाठी एका स्वर्गापेक्षा कमी नाही आहे, कारण ते माझ्या हक्काचं आहे. आणि काय म्हणताय, घरात खायला आहे का बघ आधी. उपाशी मरत नाही आहे, कष्टानं कमवतो, घाम गळतो, त्याचा चार घास आम्ही सुखाचं खातो, हरामचं खात नाही आहे. तर आम्ही आनंद आहे ना आम्ही, त्याच्यावरनं समजून जा की आम्ही सुखी आहे. आणि राहिला गोष्ट घरात खाण्याचा, तर तू जे खात नसेल ना ते आम्ही खातो, हे तुला मी आत्ता सांगते. कारण आम्ही गरीब असलो ना तरी खाण्याच्या बाबतीत कधीच हलगर्जीपणा करत नाही आहे. तू महिन्याचं सामान भरत असशील ना, आम्ही एका दिवसाला तेवढं सामान भरतो, म्हणजे एका आठवड्याचं आम्हाला तेवढं सामान लागतं. तर तू माझे सबस्क्रायबर असेल तर पुढं ब्लॉग बघतीलच, तुला सांगायची गरज नाही आहे मला. हाय हॅलो नमस्कार, मी House wife kajal तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळेजण मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर थंबनेलवरून तुम्हाला विषय काय आहे थोडाफार तरी समजलंच असेल, थोडंफार म्हणण्यापेक्षा सगळं समजलं असेल. तर विषय इकडं तिकडं न भरकटवता आपण डायरेक्ट त्या विषयावर बोलूया, तो मुद्द्यावर बोलूया. तर मी घराचा व्हिडिओ टाकला होता होम टूरचा, तर त्याला मी थंबनेल लावला होता. थंबनेल तर थंबनेल असतो, आपण काही पण लावू शकतो, कारण लोकं तर जास्त करून थंबनेल बघूनच येते, ते आतमध्ये काहीतरी इंटरेस्टिंग असेल त्यासाठी येत असते ती. तर मी पण थंबनेल असंच लावलेलं, माझ्या डोक्यात नव्हतं असं लावायचं, पण मी बघितलं यूट्यूबला सर्च करून की होम टूर ब्लॉग वगैरे कसं बनवलं असतं तर कसं नाही, थोडी आयडिया घेतली. तर सगळ्यांचं बघितलं मी, तर त्यांनी थंबनेल असा काही वेगळा लावला होता आणि आतमध्ये वेगळं घर असायचं. मग मी म्हटलं चला आपण पण ट्राय करूया. आणि सगळ्यांच्या मिलियनपर्यंत व्ह्यूज गाठल्या होत्या सगळ्यांनी. तर आपली मिलियनपर्यंत जाण्याची अपेक्षा नाही आहे, पण त्यातले ते थोडं तरी हे 2000 आपलं 2 मिलियनसारखेच झाले. तर मी म्हटलं चला मी पण तसंच करते. तर मी पण थंबनेल तसंच काहीतरी लावला, तर त्याच्यावर मला कमेंट आली. तर मी सोनूच्या भाऊला तर काहीतरी लागलेलं नाकापाशी, तर पुसा केला, तर माझ्या त्वचा सावळी आणि बॅक कॅमेरा केला तर असं तेलकट तेलकट ते झळकलं. तर एकाच व्यक्तीनं दोन वेळा कमेंट केल्या त्या आणि त्यांनी पाकच लईच विचित्रपणे बोलल्या. चल म्हटलं, चला आज त्यांच्याविषयीच बोलूया, कारण त्यांच्यात तर हिंमत नाही आहे की आयडीला फोटो लावून कमेंट करायची. माझ्या तर आहे, त्यामुळे स्पष्टच बोलते. त्यांची कमेंट मी दाखवणार आहे तुम्हाला शेजारी, तर बघा तुम्ही त्यांची कमेंट. त्यांची कमेंट अशी होती की थंबनेल वेगळा लावते आणि दाखवते वेगळं, काय तुझं घर आहे, हात तर घाणच आणि घर तर अति घाण, म्हणजे छीचं असं चिन्ह दिलं आहे, म्हणजे उलटीचं सिम्बॉल दिलं आहे त्यांनी. तर म्हणलं असं त्यात श्रीमंतांना माज त्यांच्या श्रीमंतीचा, तसंच काहीतरी. त्यांचं घर छान असेल, मोठं असेल, बंगलो असेल, काय काय असू शकतं. त्यांचं नशीब छान आहे, देवाने बरं झालं आमच्यासारखं त्यांना ठेवलं नाही, ह्याचा आभार मानते पहिल्यांदा मी. कारण मला आज ते बोललेत, उद्या कोणतरी त्यांना ते बोललं असतं. तर मला म्हणलं तुझा हात तर घाणच आहे आणि घर तर घाणच आहे असं बोललं मला. <laughs> मला बोलला ठीक आहे, घराला बोलायची काही गरज नव्हती, कारण जे आहे ना ते कष्टच आहे, हक्कच आहे. कारण कुणाच्या जीवावर किंवा कुणाच्या घरात असं तर राहिलो नाही. छोटा असो मोठा असो, आमच्यासाठी ते एका बंगल्यापेक्षा कमी नाही आहे ना. आम्ही त्याला ठेवलं आहे पण एका बंगल्यासारखंच. तर तुम्ही कमेंट करायच्या आधी विचार करत जावा, एखाद्याच्या मनाला काय वाटेल आपण तशी कमेंट केल्यानंतर ना. तुम्ही बोला, कमेंट करा, पण मी तुम्हाला फोर्स करत नाही आहे की वाईट कमेंट करा म्हणून. चांगलं कमेंट करा, छान वाटेल की भारी कमेंट केली. पण अशा कमेंट केल्यानंतर कुठंतरी वाटतं यार करू का नको, लोकांना आवडू नाही यायचं, लोकं अशी कमेंट करते ती. तर असं मनाचं कुठंतरी खच्चीकरण होतं, पण त्यांना नाही ते कळत. त्यांना आपलं तोंड आहे म्हणून बोलायचं, कोणाचा मनाचा विचार नाही करणार ती. आणि मेन करून तिकडनी कमेंट केली ना, त्याच्यावरनं मला तर असं कळतं की त्यांचं मन अति घाण असणार आहे, कारण त्यांना दुसऱ्याच्या मनाचा काही विचारच नाही आहे की आपण बोलणं तर दुसरे हर्ट होतील काय होतील, असं त्यांना कधी वाटणारच नाही आहे. कारण बोलताना आपण 10 वेळा विचार करतो, तोंडातनं गेलेला शब्द कधी माघार घेता येत नाही की नाही. तसं त्यांनी केले, कमेंट केलेली डिलीट करता येते, पण ते नाव हे लक्षात राहतं. आणि हे व्यक्ती माझा व्हिडिओ बघत असणार आहे, कारण जो माझा सबस्क्रायबर नसतो ना तो कधी कमेंट करत नाही, जाऊ दे मला थोडी जरा बघायचं आहे, ढकलून देतो वरती. तर ही माझी सबस्क्रायबरच असेल किंवा असेल, कोण असेल माहीत नाही, लेडीज आहे जेंट्स आहे, सबस्क्रायबरच असणार आहे, त्याशिवाय त्याने कमेंट केलेली नाही आहे. त्यामुळं तू बघ आणि तू सांग. नक्कीच तू तुझा फोटो लाव तुझ्या आयडीला आणि एखादा व्हिडिओ बनव तुझ्या घरावर, बघू दे मला पण तू किती जहागीरदार आहेस आणि तुझं घर कसलं आहे, तू किती सुंदर आहे, तुझा हात किती गोरा आहेत, किती आहेत, हे मला पण बघायचं आहे. कारण मी रिॲलिटी दाखवते, तुझ्यासारखं खोटापणा मला जमणार नाही. तर तुला बघू वाटलं बघ, नसेल आवडत तर नको बघू. भरपूर लोकं आहेत ती बंगल्यातनं, पाक अमेरिकेतनं, कुठून कुठून व्हिडिओ बनवतात. तर तुला त्यांचे व्हिडिओ आवडणारच, मला काय त्यात शंकाच वाटत नाही, कारण माझ्यासारख्यांचे नाही आवडत म्हणलं त्यांचे आवडणारच. तर तो खुशाल बघ, पण अशी कमेंट करू नको. तुला फोर्स नाही केला, तुला सांगितलं नाही की माझ्यासाठी नेट पॅक मार आणि माझे व्हिडिओ बघ. त्यामुळं हद्दीत लायकीत राहिलं, हद्दीत म्हणण्यापेक्षा लायकीत राहिलं तरी चालेल, कारण तू माझी सगळी लायकीच का दाखवलीस मला तिथं. घर तर छान नाही, हात तर बघ. मी कमेंट दाखवली तुम्हाला, तुम्ही बघितलीच असेल ती कमेंट. तर असा विषय होता. म्हणून चला, त्यांची जागा, त्यांनी आपली जागा कुठंही दाखवली आपल्याला, तर त्यांची जागा दाखवणं पण आपलं कर्तव्य. कोणाचं उसणं किंवा कोणाचे उपकार नकोत आपल्याला. मग ते एखादं आपल्याविषयी चांगलं बोललो किंवा वाईट बोललो, तर मला त्यानं वाईट बोललं, मग मी पण त्याला वाईटमधलंच उत्तर दिलं, त्याची जागा पण त्याला दाखवली. आणि हिंमत असेल तर आयडीला फोटो लाव आणि एखादा व्हिडिओ तुझा बनव, शॉर्टमध्ये बनव. भरपूर जण शॉर्टमध्ये पण बनवतात. बघू ते मला तुझं घर आणि थंबनेल, सॉरी, आयडीला तर फोटो लावच, मला बघायचं आहे देवानं कसं घडवलं आहे तुला. बस एवढं सांगेन, मला तुझ्याविषयी जास्त बोलायचंच नाही आहे. खास तुझ्यासाठी व्हिडिओ, क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ लवकरच येईल. आणि मेन गोष्ट, माझ्या चॅनलला काय झालं आहे त्या पहिल्या, ते पण तुम्हाला लवकरच कळेल. कारण चॅनल तर तुम्ही बघता, त्याच्यावरचे व्हिडिओ पण बघताय तुम्ही, पण त्याच्यावर व्हिडिओ पोस्ट का करत नाही ह्याचं कारण मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये देईन. कारण मला आत्ता हा ब्लॉग बनवायची पण इच्छा नव्हती, पण बनवला. आणि त्याला अजून कमेंट आली एक, कमेंट करायला सांगताना रिप्लाय देत नाही, देणार कमेंट वाचते पण रिप्लाय देत नाही. विचार करून सगळ्या गोष्टीचा रिप्लाय द्यावा, कारण असं नको. आता त्या ज्यांनी मला कमेंट केली ना, त्याने विचार केला नाही, असंच पटकन बोलून टाकलं, तोंडात आलं ते. तर मला माझ्याकडून अशी चुकी व्हायला नको, त्यामुळं तुम्ही मला कमेंट केली तर त्याचा विचार करूनच मी उत्तर देणार आहे. <laughs> एखाद्याच्या मनात बसावं पण डोक्यात कधी बसू नये. त्यामुळं पावसाला सुरुवात झाली, आवाज येत असेल पत्र्यावर, तर असं आता एवढा छोटाच व्हिडिओ बनवते मी. तर कमेंट करताना 10 वेळा विचार करा, कोणाच्या तरी मनाचा विचार करत जावा की आपल्यामुळं कोणाचं तरी मन खरंच दुखवल आणि कोण कुठंतरी पुढं चाललं नाही का, तर गरीब माणूस जर कुठंतरी काहीतरी वेगळं करत असेल ना, तर त्याला प्लीज सपोर्ट करा, पण त्याचं असं खालीपणा दाखवू नका त्याला की तुझ्याचं नाही होणार, तुझं घर छान आहे. असं कुठं लिहिलेलं नाही आहे की गरिबांना व्हिडिओ बनवायचं नाही किंवा मोठ्या घरात राहतात त्यांनीच व्हिडिओ बनवा, असं नाही आहे. आपल्या टॅलेंट लागतं काहीतरी बोलण्याचं. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हिंमत लागते कॅमेरासमोर घेऊन बोलण्याची, 10 माणसात असो किंवा एकटा असो, तर ती हिंमत लागते. त्यामुळं कोणाला कधी कमी समजू नका, त्याच्या घरावरनं, त्याच्या कपड्यावरनं, त्याच्या रंगारूपावरनं त्याला कधी जज करू नका. कारण देवानं जसं बनवलं तसं राहावं लागतं आणि देव जितकं देतो तेवढंच घ्यावं लागतं. कारण आती मागता येत नाही आहे, जसं आती करता येतं तसं त्याला आती मागता येत नाही आहे. त्यामुळं तर विचार करा ह्या गोष्टीचा. क्वेश्चन आन्सरचा व्हिडिओ लवकरच येईल. सगळ्यात महत्त्वाचा पुढचा व्हिडिओ तर माझ्या त्या चॅनलला काय झाले ना तो येईल, तर बघायला विसरू नका. तर चला बाय बाय, उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा आणि कोणालाही कमेंट करताना 10 वेळा विचार करा प्लीज. हात जोडते तुमच्यासमोर. बाय.